राजेंद्रनगर येथे मध्यरात्री तरुणाची दहशत. दोन दुचाकी, दोन रिक्षा, चार चारचाकी, टेम्पो, कार आदी दहा वाहनांची तोडफोड, एक लाखाचे नुकसान, सहा जणांवर गुन्हा नोंद. कोल्हापूर राजेंद्रनगरात रविवारी मध्यरात्री अडीच वाजता दुचाकीवरून हातात काठी, लोखंडी रॉड घेऊन आलेल्या तरुणांनी वाहनाच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान करत दहशत माजवली. यात दहा वाहनांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात सहा हुल्लडबाज तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रात्री अडीच वाजता तीन दुचाकीवर बसून सहा तरुण राजेंद्रनगरात आले. त्यांनी आपल्या दुचाकी रस्त्याच्या एका कडेला थांबवून दत्त मंदिरजवळ गल्लीत घुसून स्थानिक रहिवाशांनी आपल्या घराबाहेर समोर केलेल्या दुचाकी, कार, टेम्पो, दोन रिक्षा अशा दहा वाहनांची तोडफोड केली. काचा फोडून बॉनेटवरही लोखंडी सळीने तोडफोड केली. गल्लीत मोठा आवाज झाल्याने लोक घराबाहेर आले. यावेळी हल्लेखोर दंगा करीत निघून गेले. दहा वाहनांची तोडफोड झाल्यामुळे यात लाख ते दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. नागरिकांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फोन करून रात्री घटनेची माहिती दिली. त्यामुळे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे व त्यांचे पथक तसेच रात्री गस्त घालणारी वाहने तातडीने या ठिकाणी जमा झाली. पूर्ववैमनस्यातून हा प्रकार घडला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. तोडफोड करणाऱ्या काही तरुणांनी आपल्या चेहऱ्याला रुमाल बांधले होते. काहींनी तोंडाला मास्क घातला होता असे समजते. परिसरातील सीसीटीव्ही शोधून त्याद्वारे संशयितांची ओळख पटवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.